नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत विविध पदासंदर्भाची एकशे चौऱ्याहत्तर पदाची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. या जाहिरातीमध्ये एकूण किती जागा आहेत, कोणकोणत्या पदासंदर्भात जागा आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत राहतील. तर या ठिकाणी पहा, जर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जर जायचं असेल तर N M C Nagpur dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन सुरुवात होणार आहे तर सव्वीस आठ दोन हजार पंचवीस ते नऊ नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेमेंटसुद्धा नऊ नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत करायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, या पदासाठी कोणकोणते पदं आहेत तर या ठिकाणी पहा. कनिष्ठ लिपिक या पदासाठी एकूण साठ जागा आहेत. विधी सहाय्यक या पदासाठी एकूण सहा जागा, कर संग्राहक यासाठी एकूण चौऱ्याहत्तर जागा आहेत. प्रत्येक पदाची क्वालिफिकेशन काय आहे ते सुद्धा आपण डिस्कस करूया. ग्रंथालय सहाय्यक या पदासाठी एकूण आठ जागा, स्टेनोग्राफर एकूण दहा जागा, लेखपाल रोखपाल एकूण दहा जागा, सिस्टीम ॲनालिसिस्ट एक जागा, हार्डवेअर इंजिनियर एकूण दोन जागा, डेटा मॅनेजर एक जागा आणि प्रोग्रामर दोन जागा. अशा प्रकारे एकूण एकशे चौऱ्याहत्तर पदासंदर्भाची ही सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. प्रत्येक पदासंदर्भाचा जो काही क्रायटेरिया आहे, म्हणजे वेतन श्रेणी किती आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक पदासाठी एकूण किती जागा प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार किती आहे ते तुम्ही पाहू शकता. ही जी जाहिरात असेल ही जाहिरात आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड केली, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा ॲड केलेली आहे. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. त्यानंतर आता या ठिकाणी प्रत्येक पदासंदर्भाचे सविस्तर प्रत्येक संवर्गानुसार जर तुम्ही जागा पहा, प्रत्येक पदाची एज्युकेशन क्वालिफिकेशन काय, तर यामध्ये पहा, पहिले पद आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी तुमचं एनी ग्रॅज्युएशन, त्यानंतर तुमचं मराठी थर्टी इंग्रजी फोर्टी टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे आणि M S C I T compulsory आहे. हे तुमच्याकडे जर पात्रता असेल तर तुम्ही कनिष्ठ लिपिक या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. विधी सहाय्यक या पदासाठी विधी शाखेतील पदवी आणि त्यानंतर पाच वर्षाची नियमित सत्र न्यायालयामध्ये वकिलीचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर कर संग्राहक या पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी, थर्टी मराठी टायपिंग, त्यानंतर फोर्टी मराठी टायपिंग, त्यानंतर M S C I T compulsory आहे. त्यानंतर ग्रंथालय सहाय्यक या पदासाठी तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि ग्रंथालय ग्रंथपालाचा जो सर्टिफिकेट कोर्स आहे त्याला एल टी सी असं म्हणतात, तर ते तुम्ही पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर स्टेनोग्राफर या पदासाठी पदवी, त्यानंतर लघु लेखन ऐंशी शब्द प्रति मिनिटची तुमच्याकडे स्पीड पाहिजे, मराठी फोर्टी इंग्रजी सिक्स्टी हे टायपिंग सर्टिफिकेट आणि तीन वर्षाचा कामाचा अनुभव तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. लेखपाल व रोखपाल या पदासाठी तुमचं बी कॉम झालं पाहिजे. त्यानंतर डी एम एस पदविका तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर सिस्टीम ॲनालिसिस्ट या पदासाठी तुमचं बी ई कॅम्प्युटर असलं पाहिजे, तीन वर्षाचा अनुभव. हार्डवेअर इंजिनियर या पदासाठी तुमचं बी ई कॅम्प्युटर पाहिजे, तीन वर्षाचा अनुभव कॅम्प्युटर हार्डवेअरचा आणि पाच वर्षाचा अनुभव पाहिजे. त्यानंतर प्रोग्रामर या पदासाठी तुमचं जर अभियांत्रिकीमध्ये पदविका असेल, म्हणजे जर तुमचं जर पॉली झाला असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता, एका वर्षाचा अनुभव. त्यानंतर डेटा मॅनेजर या पदासाठी तुमचं बी ई कॅम्प्युटर, त्यानंतर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधला तीन वर्षाचा कामाचा अनुभव असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारे नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत एक महत्त्वपूर्ण जाहिरात प्रकाशित झाली. या जाहिरातीसंदर्भात तुम्ही पात्रता पाहिलेली आहे, एकूण वेतन श्रेणीसुद्धा तुम्ही पाहिली आहे. त्यानंतर प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार एकूण किती जागा आहेत तर ते डिटेल्समध्ये तुम्ही पाहू शकता. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर या संदर्भात अधिक माहिती हवी असेल, कोणत्या पदासंदर्भाचा सिलेबस काय, कशा प्रकारे तयारी करावी या संदर्भात तुम्ही नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता प्रत्येक पदासंदर्भाचा जो काही अभ्यासक्रम असेल, परीक्षेचं स्वरूप तुमची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा असेल. कनिष्ठ लिपिक या पदासाठी पहा पंचवीस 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 पंचवीस, म्हणजे मराठीसाठी पंचवीस प्रश्न, इंग्रजीसाठी पंचवीस प्रश्न, बौद्धिक चाचणीसाठी पंचवीस प्रश्न आणि सामान्यासाठी पंचवीस प्रश्न, अशा प्रकारे एकूण शंभर गुण, दोनशे शंभर प्रश्न आणि दोनशे गुणाची तुमची परीक्षा असेल. विधी सहाय्यक हे तांत्रिक पद आहे, त्यामुळे तुमचे तांत्रिकवरचे चाळीस प्रश्न, बाकीचे पंधरा पंधरा प्रश्न असतील, म्हणजे अशा प्रकारे तुमचं साठ चाळीसचा पॅटर्न असेल. कर संग्रहक अतांत्रिक पद आहे, त्यालासुद्धा साठ चाळीसचा पॅटर्न आहे. त्यानंतर ग्रंथालय सहाय्यक यांचं मत आहे की हे अतांत्रिक पद आहे, हे तर तांत्रिक पद आहे तरी पण हे अतांत्रिक पद म्हणजे त्यांनी टाकलेलं आहे. तर यासाठी सुद्धा तुम्हाला पंचवीस मराठी, इंग्रजी पंचवीस, बौद्धिक चाचणी पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस अशा प्रकारे सिलेबस आहे. त्यानंतर प्रोग्रामर तांत्रिक पद आहे, यासाठी तुम्हाला साठ चाळीसचा पॅटर्न, स्टेनोग्राफरसाठी सुद्धा साठ चाळीसचा पॅटर्न आहे. त्यानंतर लेखपाल साठ चाळीसचा पॅटर्न, सिस्टीम ॲनालिसिससाठी साठ चाळीसचा पॅटर्न, हार्डवेअर इंजिनियरसाठी साठ चाळीसचा पॅटर्न आणि डेटा मॅनेजर यासाठी सुद्धा साठ चाळीसचा पॅटर्न. तर अशा प्रकारे तुमची परीक्षा कॅम्प्युटर बेस्ड ऑनलाईन पद्धतीने होईल. मीरा भाईंदर या पा महानगरपालिकेसुद्धा जाहिरात प्रकाशित झाली, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ पहा. ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत सुद्धा जाहिरात प्रकाशित झाली. येत्या काळामध्ये संपूर्ण महानगरपालिकेच्या जाहिराती प्रकाशित होणार आहेत, त्यामुळे तुम्ही सर्वांनी अभ्यास करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद. Thank you.